माणुसकीला काळीमा फासणाऱ्या घटनेने परिसरामध्ये सर्वत्र खळबळ. पुलाखालील पाण्याच्या नळीमध्ये एका दिवसाचे स्त्री जातीचे जिवंत अर्भक फडक्यात गुंडाळलेल्या अवस्थेत आढळून आल्याने परिसरामध्ये एकच खळबळ उडालेली दिसाली आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की दिघंची पासून अवघ्या 5 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या पळसखेडजवळील आवळाई रस्त्यावर असलेल्या पुलाखालील परिसरामध्ये मेंढपाळ आपल्या मेंढ्या चरण्यासाठी माळरानावर गेला असता त्याच्या कानावरती लहान बाळ रडण्याचा आवाज पडला. त्या आवाजाच्या मागे जात जात तो मेंढपाळ पुलाखाली नदीमध्ये त्या आसपास गेला, तेव्हा त्याला फडक्यामध्ये गुंडाळलेले अर्भक दिसून आले. त्याने ही घटना तातडीने पळसखेड गावच्या पोलीस पाटील अश्विनी प्रकाश सावंत यांना याबाबतची माहिती दिली. पोलीस पाटील सावंत हे घटनास्थळी धाव घेत आटपाडी पोलिसांना याबाबतची त्यांनी माहिती दिली. त्यानंतर अजितराव सावंत, रोहित सावंत, तंटामुक्ती अध्यक्ष बाबूराव पाटील, वैभव काळे यांच्या मदतीने अर्भकाला तत्काळ दिघंची प्राथमिक आरोग्य केंद्रात नेण्यात आले. तेथे डॉक्टर सावंत यांनी त्या अर्भकावर प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी आटपाडी ग्रामीण रुग्णालयात रुग्णवाहिकेमधून पाठवून दिले. पळसखेडजवळील आवळाई या बाजूची वाहतूक ही अत्यंत कमी असून हे संपूर्ण परिसर माळरान व निर्जन भाग असल्यामुळे घडलेली ही घटना नियोजनबद्ध असल्याचा संशय सर्वत्र व्यक्त केला जात आहे. पण या निष्पाप अर्भकाला असे बेवारस अवस्थेत टाकल्यामुळे समाजातील विविध स्तरातून अत्यंत संताप व्यक्त होताना दिसून येत आहे. या घटनेची आटपाडी पोलीस अधिक तपास करीत आहेत. अर्भकाला वाऱ्यावर सोडून देणाऱ्यांचा शोध घेण्याचे प्रयत्न सुरू आहेत.